नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आज आपण काळ्या हरभऱ्यापासून अगदी स्वादिष्ट आणि ढाबा स्टाईल अशी चना मसाल्याची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चना मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला दीड वाटी काळे हरभरे घ्यायचे आहेत. हे हरभरे आपल्याला एकदा व्यवस्थितपणे धुवून आठ ते दहा तासांसाठी पाण्यात भिजत घालायचे आहेत. आठ ते दहा तासानंतर यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हरभरे हे मी कुकरमध्ये काढून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ, त्याचसोबत दोन चक्रफूल, दोन दालचिनीचे तुकडे, चार ते पाच काळी मिरीचे दाणे, चार ते पाच लवंग आणि दोन ते अडीच कप पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि हे हरभरे आता आपण चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर अगदी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच उघडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले हरभरे अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेलेले आहेत. आता यातील काही हरभरे मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. साधारणतः अर्धी वाटी भरेल इतके हरभरे आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. आता हे हरभरे आपण जे काढून घेतलेले आहेत त्याची आपल्याला मिक्सरमध्ये अगदी छानशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपण आता थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता एका बाउलमध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर, त्याचसोबत अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक ते दीड चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप पाणी घालायचं आहे आणि ही मसाल्यांची पेस्ट आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली मसाल्यांची पेस्ट व्यवस्थितपणे तयार झालेली आहे. आता ही आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला चार चमचे तेल घ्यायचं आहे. या भाजीसाठी आपल्याला थोडंसं तेल जास्त लागणार आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला दोन मिनिटापर्यंत अगदी व्यवस्थितपणे मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आलं लसणाची पेस्ट अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता या ठिकाणी मी चार कांद्यांची मिक्सरमध्ये व्यवस्थितपणे पेस्ट करून घेतली होती, ती कढईमध्ये घालणार आहे. ही कांद्यांची पेस्ट आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. कांद्यांची पेस्ट जितकी व्यवस्थितपणे भाजल्या जाईल तितकाच आपल्या भाजीला स्वाद येईल. त्यामुळे कांद्यांची पेस्ट घाई न करता मध्यम आचेवर आपल्याला अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. या ठिकाणी सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याच्या पेस्टचा रंग आता बदलायला लागलेला आहे. अजून आपण दोन मिनिटापर्यंत हिला शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याच्या पेस्टला अगदी छानसा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे.
आता या ठिकाणी मी चार मीडियम साईजच्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती, ती कढईमध्ये घालणार आहे. ही पेस्ट आपल्याला ग्रेव्हीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर यावर झाकण ठेवून ही टोमॅटोची पेस्ट आपण चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर टोमॅटोची पेस्ट एकदा परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही आणि पुन्हा झाकण बंद करून आपल्याला ही पेस्ट पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटोची पेस्ट अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेली आहे आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण जी मसाल्यांची पेस्ट करून ठेवलेली होती ती आता कढईमध्ये घालणार आहोत. यातील काही मसाल्यांची पेस्ट ही बाउलमध्ये शिल्लक आहे, तर ती आपल्याला वाया घालवायची नाही. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ही मसाल्यांची पेस्ट व्यवस्थितपणे काढून घेणार आहे. मसाल्यांची पेस्ट घातल्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला आणखी दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला अगदी छानसा रंग आलेला आहे. आता या ठिकाणी मी जी हरभऱ्यांची पेस्ट करून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालणार आहे. ढाब्यावर जो चना मसाला बनवला जातो त्याचं हे मेन सिक्रेट आहे की या पेस्टने काय होतं की ग्रेव्हीला अगदी छानसं टेक्स्चर येतं आणि अगदी छान दाटसर अशी ग्रेव्ही यामुळे तयार होते. जर तुम्ही ही पेस्ट चना मसाल्यामध्ये घातली तर अगदी ढाबा स्टाईल चना मसाला तयार होतो. यामध्ये मी थोडंसं आणखी पाणी ॲड करणार आहे आणि ही ग्रेव्ही आपल्याला आणखी दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली छानशी अशी ग्रेव्ही तयार आहे. हरभऱ्यांची पेस्ट घातल्यामुळे ग्रेव्हीला अगदी दाटसरपणा आलेला आहे आणि अगदी ढाबा स्टाईल अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपण जे हरभरे शिजवून ठेवलेले होते ते आता कढईमध्ये घालायचे आहेत. आता हे हरभरे आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ही भाजी आपण सात ते आठ मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजू देणार आहोत. सात ते आठ मिनिटानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला ढाबा स्टाईल जबरदस्त असा चना मसाला तयार झालेला आहे. हा चना मसाला शक्यतो भटुऱ्यांसोबत खाल्ला जातो, पण तंदूर आणि जिरा राईस सोबत सुद्धा याची टेस्ट अप्रतिम लागते. तर मित्रांनो, जबरदस्त अशा चवीचा हा चना मसाला तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.